जिल्हा परिषद प्राथमिक शाळा हिवरापहाडी, इयत्ता पाचवी, दप्तरमुक्त शनिवार अंतर्गत आज आपण एक खेळ घेणार आहोत. आपल्या खेळामध्ये सहभागी आहेत 5 मुलं आणि 5 मुली. तर आपण पाहू शकता इथं टेबलवर काही ग्लास आपण पालथे घालून ठेवलेले आहेत आणि माझ्याकडे आहे एक फुगा. खेळ कसा खेळायचा हे पहिल्यांदा मी तुम्हाला समजावून सांगते. हा फुगा तुम्ही एका हाताने किंवा दोन्ही हाताने, दोन्ही हाताचा वापर करून सुद्धा वरती फेकायचा आहे. तो जोपर्यंत हवेत आहे तोपर्यंत तुम्ही हा ग्लास असा सोयीचा करून ठेवायचा आहे आणि फुगा खाली आल्यानंतर तो फुगा पकडायचा आहे. तो फुगा जर खाली पडला तर तो विद्यार्थी आउट झाला. तो फुगा पकडल्यानंतर त्याला असे 3 चान्स भेटणार आहेत. एका मुलाला किंवा एका मुलीला 3 चान्स भेटणार आहेत. अशा प्रकारे 5 मुलं आणि 5 मुली, सगळ्यात जास्त कोणता गट ग्लास सोयीचे करून ठेवतोय तो गट जिंकणार आहे. कळलं कसं खेळायचं ते? करायची का सुरुवात? सर्वप्रथम मुलीचा गट खेळणार आहे. 1 2 3 स्टार्ट. 1 2 3. छान, टाळ्या वाजवा एकदा. हा, चला दीक्षा. 1 2, दुसरा पडलेला आहे. हा हा आऊट झाली. चला बॉल खाली फुगा खाली पडला, आऊट झाली. हा चला, आतापर्यंत किती ग्लास झालेत ते बाजूला सरकून ठेवा थोडेसे. हा चला, एक चान्स गेलाय. 2 3. हा नाही, चला सरळ करून ठेवायचा आहे. हा हा नाही. छान, टाळ्या वाजवा एकदा. झाल्यात का मुली सगळ्या? हा, किती ग्लास केलेत सोयीचे त्यांनी? 5 ग्लास केलेत. हा आता येते मुलांची टीम. करायची सुरुवात. 1 2 3 स्टार्ट. आउट झालेला आहे गौरव. हा चला, 1 2 3. हा 3 चान्स संपलेत. चला दोन. नाही, तोच नाही पालथा घालायचा. हां, तीन चान्स संपलेत. चला, हां, चला कोणी? एक, दोन. तीन चान्स संपलेत. चला कोणी? हां, सोयीचे केलेले ग्लास थोडे साईडला ठेवा. हां, घे. किती झाले मुलांचे? चार. आणि मुलींचे किती झाले होते? मुलींनी पाच ग्लास सोयीचे केलेले आहेत आणि मुलांच्या टीमने चार ग्लास सोयीचे केलेले आहेत. तर कोणती टीम जिंकली आहे? एकदा तीन टाळ्या वाजून अभिनंदन करा. छान, व्हेरी गुड.